सचीन बस बस वो तक देख वो अरे काय फोटो फोटो अच्छा मिल अरे राहुल त्यान माझे हात आला

हे उघड उघड भेटायला आलेले आहेत <प्राणीज्ञा> विशेष म्हणजे आत्ता नरेंद्रजी भारतीय जनता पक्षात आहेत त्याच्यामुळे आमच्या भेटीमागे काही आत्ताचा अनर्थ लावण्याची काही गरज नाही त्यांच्यासो त्यांच्याबद्दल जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मी आणि भारतीय जनता पक्षाचे नेते मिळून येत्या रविवारी जो घ्यायचा तो, तो निर्णय घेऊ फक्त ते भेटायला येत आहेत म्हटल्यानंतर असं नको की बाबा भेटले बंद दारा चर्चा वगैरे वगैरे काय नाही आमच्याकडे चर्चा सुरू जे काय असेल ते रविवारी जाहीर होईल पण नाही शिवसेनेची आधी पण निवडणुकीच्या आधी जाहीर होईल होईल निवडणुकीची यादी सुद्धा जाहीर होईल पण पुन्हा एकदा सांगतो नरेंद्रजी मला भेटायला आलेले आहेत मी आणि देवेंद्रजी दोघं मिळून रविवारी जो काही निर्णय करायचा तो निर्णय काही चिंता करू नका आज कोण होईल आत्ताही होईल तीन चार जागांसाठी चर्चा काय नाही या व्यतिरिक्त मला आत्ता काही सांगायचं नाही परवा कोल्हापूरला युतीच्या प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतो आहोत आणि युती झालेली आहे हे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे एक दिलाने एक दिने महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा युती जिंकेल याच्याबद्दल मला स्वतःला आत्मनं